हे एक नंबर. अरे शपथ, कसला पीस आहे बघा. कांदल नाही, धांडा धांडा कसली मोठी साईज आली.
धांडा.
अशी साईज आली पाहिजे ना, स्टँडर्ड पीस, एकदम स्टँडर्ड पीस आला एकदम.
हा,
आलाय. अरे वा, बघा दोन दोन आले खेकडे, दोन दोन. अरे एक नंबर. ही बघा धांड्या ना, धांड्या कसला मोठा बघा.
धांड्या.
आतापर्यंत असले मोठे दोन पीस भेटलेत ना आपल्याला.
हा,
धांड्या आहेत ना, दोन भेटलेत आहेत. अरे हा बघा मोठी कुर्ली आहे ना ही, कुर्ली कुर्ली मोठ्या साईजची कुर्ली आहे बघा.
कुठली आली? हा, मोठी.
आहे. अरे वा, एक नंबर, खतरनाक. दोन खेकडे भेटलेत आहेत. हे बघा मोठ्या साईजचे दोन्ही खेकडे आले ते पण.
पकड.
साईज बघा, साईज मस्त भेटलेले. आता भेटले का मोठे?
हा,
हे बघा मोठ्या साईजचे बघा, कसली साईज आहे बघा. एवढे खेकडे भेटले आपल्याला आज आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण shrivardhan खाडीमध्ये खेकडे पकडायला. आज पागुलीने खेकडे पकडणार आहोत आणि भरपूर दिवस आपण बघत होतो आपल्या व्हिडिओ पडत नव्हत्या. आज भरपूर दिवसानंतर खेकडे मासेमारी करायला आलोय. पाठीमागे आहे काशामा आणि पाठी आहे आपला निक्कू. या दोघांसोबत आज खेकडे पकडायला आलोय आणि हा खेकडे पकडायचा अनुभव आहे ना तुमच्यापर्यंत मी आज शेअर करणार आहे. बघूया आपल्याला आज किती खेकडे भेटत आहेत तर मोठ्या मोठ्या साईजची. चला आता आहे ना थोड्या वेळात लवकर आम्ही गाड्या टाकायला सुरुवात करणार आहोत आणि बघू आपल्याला किती खेकडे भेटत आहेत ते. बघा इकडे गाड्यांना ना गाड्या बांधायला सुरुवात केलेली आहेत आणि गाड्यांना ते बघा कोंबडीचे पाय लावतो आपण. मधीतून कटिंग केलेत कोंबडीचे पाय आणि बांधायला सुरुवात केली. आणि आता आपण पूर्ण आतमध्ये खाडीमध्ये आलोय. ज्या स्पॉटला आपल्याला यायचं होतं ना त्या स्पॉटला आपण इकडे आलोय खाडीमध्ये.
हे गेलं कुठे?
तर आता ना इकडनं ना आपण गाड्या टाकायला सुरुवात करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका कारण या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. चला आता गाड्या टाकायला घेतोय आणि गाड्या टाकल्याच्या नंतर पाणी भरल्यानंतर ते गाड्या ओढायला घेणार आहोत आपण. तेव्हा समजा आपल्याला काय काय भेट, किती खेकडे भेटतात ते आपल्याला. हे मित्रांनो फायनली आपण त्या स्पॉटला बोडलो आणि तिकडे ना त्या गाड्या टाकायला सुरुवात करतोय बघा. बघा इकडे ना आता दुसरा गाडा टाकतो आपण. बघा उडवलाय. तिकडे नंतर पाणी भरलं ना की तिकडे बरोबर खेकडे भेटतील. पाणी भरायचं आहे पहिले आपल्या निकरीचे आहेत ना हे आपल्याला गाड्या टाकायचे आहेत. हे बघा इकडे आता आतमध्ये होडी घेऊन आलोय आणि इथे पण गाड्या टाकतो आपण आहे. इकडे निक्कू गाड्या टाकतोय आणि काशा आपला दांडीने ओलवतोय. आणि मित्रांनो स्पॉट बघा ना, स्पॉट एक नंबर भारी स्पॉट आहे इकडे. ओके अजून एक गाडा टाकलाय निकून इकडे.
बघा, पुढे पुढे आपल्याला गाडी टाकत जायचे अजून. हे बघा, अजून या साईडला एक टाकतोय आपण गाडा आहे. बघा, इथे एक टाकलाय बघा. कशी काय आहे बघा. इथे आता ना पाणी भरलेलं नाही, इथे ओटलेलं पाणी आहे आणि नंतर भरल्याच्या नंतर ना खेकडा इकडे येतील. इकडे एक गाडा टाकला अजून एक. हा बघा, या साईडला टाकून दिलाय गाडा. आपल्याला इकडनं असे ना पूर्ण तिकडे करणी लागत आहे ना तशी जाते ना करण, तिथेपर्यंत आपल्याला गाड्या टाकत जायचे आहेत. हम्म, हा बघा इकडे छोटा खेकडा आहे बघा. बघा, इथे आता एक टाकणार आहोत गाडा अजून एक. बघा टाकला आतमध्ये गाडा. इथे एक गाडा टाकला अजून एक. असे पटापट पटापट गाड्या आहेत ना टाकत जायच्या आहेत आणि नंतर मग आपल्याला ओढायचं आहे. आणि आज आहे ना मित्रांनो, आम्ही स्टोवरती मॅगी पण करणार आहोत. त्या थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहोत कशा पद्धतीचा स्टोव वगैरे आहे तो. मागच्या कॅम्पिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल. तर आज पण आहे ना भूक लागेल त्यासाठी पहिले लवकर मॅगी करून घेणार आहोत नाश्त्यासाठी. पहिले सगळे गाड्या टाकूया, नंतर मग मॅगी करणार आहोत आपण. हे बघा पटापट पटापट गाड्या टाकायला सुरुवात केलेल्या आहेत. बहुतेक तरी अर्धे गाड्या आहेत ना टाकून झालेले आहेत आपले आणि अर्धे गाड्या राहिलेत आहेत. हे बघा कशा गाड्या टाकल्या त्यांच्या बघा कोंबडीचे पाय पण त्याला आपल्या क्लिअर दिसतात इथून. आणि हे आपले बुजाचे निशाण आहे, ह्याच्यावरनं आपण म्हणजे गाडी ओढायला सुरुवात करणार आहोत. हे बघा, इथे असे टेपा आहेत ना, त्या टेपावरती आपण गाडी टाकतोय. तो बघा, तिकडे आतमध्ये अजून एक गाडा टाकलाय. आणि या साईडला आमची एकच होडी नाही, तिकडे मग अजून दोन तीन होड्या तिकडे त्या साईडला आहेत आतमध्ये. हम्म, तो टाकला तिथे पण एक गाडा अजून एक.
इथे एक गाडा टाकलाय आणि आता शेवटचा एक गाडा राहिलाय. सर्व जे आपल्या गाड्या आहेत ना ते टाकून झाले जात आहे. बघा फक्त एक शेवटचा बाकी राहिलाय. हा बघा इथे शेवटचा गाडा टाकलाय. तर मित्रांनो अशा पद्धतीने ना आपली जे सर्व जे गाड्या आहेत ना ते सर्व टाकून झालेले आहेत. आणि आता एका होडी सावलीमध्ये घेऊन आता थोडे मॅगी बनवणार तर मॅगी खाणार आहोत, कारण नाश्ता केलाय नाही. तर आता हे बघा त्या साईडला ना तिकडे तुषारची होडी आहे. तुषार तो तुषारची होडी आहे त्या साईडला तिकडे. इथे दोन तीन होड्या आल्यात आहेत, त्याच्यामध्ये इकडे तुषारची होडी आहे. तर इकडे साईडला होडी लावूया आणि मस्त आहे की गरमागरम मॅगी खाऊया. हे बघा मित्रांनो आता आपले ना होडी इकडे लावली आहे. आणि हे बघा इथे आता ना छोटा गॅस आपला मिनी गॅस आणि हा सिलेंडर आहे, त्याच्यावरती आपण आता मॅगी बनवत ठेवतो. आता इकडे आता निकू मॅगी बनवणार आहे. इथे मॅगी आता बनवायला सुरुवात केली आहे. मस्त की पाणी गरम झालं आहे त्याच्यामध्ये आता आतमध्ये मॅगी टाकतोय. इकडे मॅगी आहे, इकडे बघा इकडे टोमॅटो आहे, मिरची आहे, इकडे कोथिंबीर पण आहे. आपल्या इथे सर्व साहित्य ना मॅगीला लागणार ते सर्व साहित्य आणलं आपण. हे सर्व मॅगी टाकून झाले याच्या आतमध्ये. मग आतमध्ये आता टोमॅटो टाकलाय आणि मिरच्या पण टाकत्या. आजचा आपला कुक आहे मॅगी बनवणारा निक्कू. याच्यामध्ये हळद टाकली थोडीशी, हळद आणि मसाला मिक्स करून आणलाय घरातून. आणि हा मॅगी मसाला वेगळा, हा मॅगी मसाला नंतर ॲड करणार आहोत. मॅगी मसाला ॲड करतो याच्यामध्ये आता. मॅगी मसाला ॲड झाल्याच्या नंतर आपल्याला शेवटला कोथिंबीर टाकायची. इथे कोथिंबीर पण आपण घेतली आहे. आणि हा खाजनात येऊन जो मॅगी विगी बनवायचा जो म्हणजे प्लॅन असतो ना तो खतरनाक असतो, कारण मजा येते काय अशा स्पॉटला येऊन मॅगी बनवणं आणि ती गरम गरम मॅगी खाणं किंवा जेवण बनवणं, हा आनंद वेगळाच असतो हा. बघा मॅगी मसाला इथे टाकून झाला आपला आता आहे. आणि याच्यावरती ॲड करतो आता कोथिंबीर. हे बघा कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकून झाली आपली आणि मॅगी झाली आपली रेडी आता आहे. हे बघा इकडे फायनली आपली मॅगी आहे ना रेडी झाली आहे. आणि आपण होडीमध्ये हे घेतलं, आपला सिलेंडर आहे ना होडीमध्ये ठेवला आहे.
आता तापाले
बघा मॅगी आता इकडे घेतली आहे आणि मॅगी बघूया कशी लागते ते. चमचा ना आणलाय आहे, असंच खातोय आहे.
भात पण आणला
पुढे का पुढे
हो.
बऱ्याच दिवसांनी जो जोडी जमली आपली.
एक नंबर मस्त आले ना मॅगी, कसे आले?
एक नंबर मॅगी.
ते आता मॅगी खाऊन घेतोय. नंतर इकडे बघा तुषारची होडी आली, तुषार पण आला इकडे. इकडे नाश्ता वगैरे करणार काका बनत पाठी. आणि नाश्ता करून आले त्यानंतर मग आता पाणी भरेल, त्याच्यानंतर मग खेकडे म्हणजे गाड्या आहेत ना ते ओढायला जाणार आहोत आपण जिल्हे. तेव्हा बघूया आपल्याला किती खेकडे भेटत आहेत ते.
प्लेट ना.
मित्रांनो आता ना आपले गाड्या आहेत ना ओढायला सुरुवात केली आहे आणि पहिल्याच गाड्यात एक खेकडा आला बघा. साईज बारकी आहे, पहिल्याच गाड्यात खेकडा आलाय. पहिल्याच गाडा होता ना त्याच्यामध्ये खेकडा आला आपल्याला. अशा आहेत ना प्रत्येक गाड्या आपण इकडनं ओढत जाणार आहोत आणि बघणार आहोत. आणि त्या साईडला तुषार विशार पण गाड्या ओढतात आहेत. इकडे तुषारची होडी आहे आणि इकडे आपण गाडी पालवत जातोय. काय हा बघा अजून एक आहे, बारकी साईड आहे ही पण. काय हा बघा दोन आहेत पण बारीक आहेत एकदम. दोन आलेत पण बारीक आले आहेत. आणि गाड्या पालवायला सुरुवात केली आहे. प्रत्येक गाड्यामध्ये आलेच आहेत पण बारीक एकदम मोठ्या साईजचा अजूनपर्यंत एक खेकडा नाही भेटला आहे. भेटतील खेकडे मोठ्या साईजचे पण गाड्या अजून पालवायला आत्ताच सुरुवात केली आपण. आहे अरे वा एक नंबर खतरनाक दोन खेकडे भेटले आहेत. हे बघा मोठ्या साईजचे दोन्ही खेकडे आले ते पण. अजून एक आहे का या साईडला खेकडा? हा बघा अजून एक या साईडला गाडा आहे, ह्याच्यामध्ये पण आलाय पण छोटा आहे तो पण. हा बघा ह्याच्यामध्ये दोन आले आहेत. हे बघा दोन, एक मोठा आहे काय, एक मोठा आहे आणि एक छोटा आहे.
हम्म
दोन खेकडे आले आहेत. अरे वा मस्त आहे, मोठी साईज आहे नाही?
हम्म
हे बघा मोठ्या साईजचे आतापर्यंत मोठे दोन भेटले आहेत आपल्याला. मगाशी तर तो एक दोन आलेले त्याच्यामध्ये एक मोठी होती आणि अजून एक मोठा आला आहे. त्या साईडला तुषारची होडी पण गाडी पालवते आणि या साईडला आपण ते त्या साईडून पालवतात, आपण या साईडून एक ओढतोय. हा बघा अजून एक आलाय. प्रत्येक गाड्यात खेकडा येतोय, प्रत्येक गाड्यात बारीक मोठा पण खेकडा चालूच आहे. हा बघा आलाय. याला काय बोलतात?
धांड्या.
धांड्या. धांड्या मोठ्या साईजचा धांड्या आलाय. धांड्या आला धांड्या. अशी साईज यायला पाहिजे मोठी मोठी. आतापर्यंत तसे मोठे तीन पीस भेटलेत आपल्याला ना निको?
हम्म
तीन पीस भेटलेत आहेत. अरे वा हा बघा अजून एक मोठा आहे ना, मोठी साईज भेटली बघा.
हम्म
अजून एक खेकडा आलाय.
हाय, अरे वा, एक नंबर आहे, मोठी साईज भेटली आहे. हा मोठ्या साईजचा पाचवा खेकडा भेटला आपल्याला आहे. अशी साईज यायला पाहिजे निको, अशी मोठी साईज यायला पाहिजे. आहे अजून एक आला खेकडा.
यश आता मार
हा बघा, याच्या पुढे पण एक गाडा आहे, तिथे पण बघूया आपल्याला आहे काय. या गाड्यामध्ये आलाय आहे.
स्टँडर्ड
ह्या गाड्यामध्ये बघूया आहे काय. मोठा यायला पाहिजे एकदम स्टँडर्ड साईज वाला.
पाहिजे.
बारकाच आहे एकदम, छोटीच आहे साईज. पडला खाली पडला. हे एक नंबर. अरे शपथ, कसला पीस आहे बघा. कांदल नाही, धांडा धांडा कसली मोठी साईज आली.
धांडा.
अशी साईज यायला पाहिजे ना, स्टँडर्ड पीस एकदम स्टँडर्ड पीस आला एकदम सॉलिड साईज आली ना निको.
हा. हम्म.
हा सहावा खेकडा असला वाटतं मोठा. एक नंबर साईज आली बघ. इकडे गाडा टाकलेला ना, या गाड्याला भेटलाय. इकडे पण एक गाडा आहे, बघूया या गाड्याला काय आहे. हाय मोठा आहे बारीक आहे?
काहीच नाही.
हाय अजून एक आलाय खेकडा, बारीक साईज आहे, मीडियम साईज. एकदम मोठ्या साईजच्या यायला पाहिजे. आलाय. अरे वा, हे बघा दोन दोन आले खेकडे, दोन दोन. मीडियम साईज आहे ना निको?
नाही, एक मोठा.
एक मोठा आहे, एक मोठा आणि एक मीडियम साईज आहे. म्हणजे मोठे आतापर्यंत आपल्याला सात एक मोठी खेकडे भेटलेत आपल्याला. अरे एक नंबर. ही बघा धांड्या ना, धांड्या कसला मोठा आहे बघा.
धांड्या.
आतापर्यंत असले मोठे दोन पीस भेटलेत ना आपल्याला.
हा.
धांड्या आहेत ना, दोन भेटलेत आहेत. इकडे बघा, इकडे निक्कू गाडी ओढतोय, इकडे मी पाठी व्हिडिओ काढतोय आणि काशा कापला काठीने ओलवतोय. सर्वात हार्ड काम आहे ना तो काठीने ओलवण्याचा, कारण पूर्ण पाणी आहे ना इकडे, पाणी भरपूर भरलाय आज आहे आणि काठी लोपत नाही तरी पण आपण ओलवत जातोय. हे बघा, बारीक त्याला आहे अजून एक खेकडा, छोटा आहे, स्मॉल साईजचा आहे. अरे एक नंबर आहे बघा, दोन दोन खेकडे आले आहेत, दोन दोन. अरे हा बघा मोठी कुर्ली आहे ना ही, कुर्ली कुर्ली मोठ्या साईजची कुर्ली आहे बघा.
कुठली आली? हा, मोठी आहे.
अरे वा, एक नंबर मोठी साईज अजून एक बघा, खतरनाक. दहावा खेकडा मोठा भेटला आपल्याला. हा बघा अजून एक पीस आलाय, मोठ्या साईजचा आहे ना, एक अंगड्या नांग्याचा आहे बघा, एक नांगा इकडे टाकलेला गाडा त्याला भेटलाय.
हा एक आंगड्याचा आहे,
अरे वा, दोन दोन खेकडे बघा, कसले खेकडे आहेत मोठ्या साईजची, एक नंबर साईज आहे. अरे एक नंबर साईज आहे बघा, खतरनाक, सगळ्यात मोठा आहे ना.
सगळ्यात मोठा आहे.
धांड्या धांड्या हो. नाही बघा दोन खेकडे भेटले आहेत, बारीक साईज आहे ना.
हम्म.
अरे एक नंबर हा बघा, निकू बोलला धांड्या येईल म्हणून, आणि बघा धांड्या बघा असला मोठ्या साईजचा आहे, एक नंबर स्टँडर्ड पीस भेटलाय. आलाय बारीक आहे काय दाखव. हा बघा अजून एक बारीक खेकडा आलाय. हा बघा खेकडा बघा मोठ्या साईजचा भेटलाय, धांड्या धांड्या खतरनाक साईज आली बघा. हाय बारीक आहे दाखव. हा बघा बारीक खेकडा आला अजून एक,
दिसत नाही का?
दाखव. हा बघा छोट्या साईजचा खेकडा आलाय. अरे बापरे, हा बघा कसला मोठा पीस आलाय, एक नंबर. धांड्या आहे ना, धांड्या आहे धांड्या आहे.
हो.
हा बघा अजून एक बारीक खेकडा आलाय. या गाड्याला काहीच नाही, कोंबडीचा घास तसेच आहेत. पुढच्या गाड्याला बघूया. आहे एकदम बारीक आहे, टाकून देतो तो खेकडा टाकला. हा शेवटचा गाडा असेल ना निको?
हा,
हा बघा शेवटचा गाडा, हा शेवटचा गाडा आहे आपला. हा बघा शेवटच्या गाड्यामध्ये एक आलाय खेकडा आहे. तर बघितलं आता आपले सर्व गाड्या आहेत ना ते ओढून झालेले आहेत. आणि किती खेकडे भेटले मोठी तरी पण
मोठी दीड एक डझन आहेत.
दीड एक डझन ना, दीड एक डझन खेकडे भेटलेच आहेत. तुम्हाला दाखवतो त्या टप्पामध्ये किती खेकडे आहेत ती.
दाखव निको. हे बघा खेकडे बघा, निको दाखवतो तुम्हाला किती खेकडे भेटले. खेकडे साईज बघा, साईज मस्त भेटले. ते आता भेटले का मोठे?
हा.
हे बघा मोठ्या साईजची बघा कसली साईज आहे बघा. एवढे खेकडे भेटलेत आपल्याला आज आहे. तरी पण आपण आहे ना, तरी पण पंचमी ते षष्टमीला आलेलो, का जर लवकर आलो असतो ना द्वादशीला वगैरे अशी, तर खेकडे आहेत ना अजून जास्त भेटतात. तर तुम्हाला दाखवलं, भरपूर दिवसानंतर आलेलो खेकड्याची मासेमारी करायला आणि एक खतरनाक अनुभव आला. अं, पहिल्यांदा जे अशा खेकड्याला आले त्यानंतर मॅगी पण केली आणि मॅगीची पण टेस्ट एकदम भन्नाट होती. तर बघितला किती खेकडे भेटले तर आपल्याला. तर आता ना सर्व गाडे बिडे ओढून झालेत आणि आता पुन्हा एकदा आपण बंदरामध्ये जातोय श्रीवर्धनमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला तर कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो. आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनलला koliraja yash चॅनलला इंस्टाग्राम चॅनलला नक्की फॉलो करा.